हॅलो फ्रेंड्स, मी प्राजक्ता मॅम तुमच्या लाडक्या Swaraj Academy Akola या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करते. आज आपण class 5thचा चॅप्टर नंबर थ्री, ज्याचे नाव आहे ॲडिशन अँड सबस्ट्रॅक्शन, यामधला problem set nine बघणार आहोत. बघा, फर्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे आपल्याला? Solve the following. यामध्ये एक क्वेश्चन दिलेला आहे. बघा काय आहे question. In a certain election thirteen lakh forty seven thousand and forty eight womens and fourteen lakh twenty-nine thousand six hundred thirty-eight mens cast their votes. How many votes are polled altogether? म्हणजेच या क्वेश्चनचा अर्थ काय आहे की एका इलेक्शनमध्ये काही महिलांचे वोट आलेले आहेत आणि काही पुरुषांचे वोट आलेले आहेत आणि त्याला आपल्याला ऍडिशन करून ऑल टुगेदर म्हणजेच ऍडिशन करून दाखवायचे आहे की टोटल इलेक्शनमध्ये वोट्स किती आलेले आहेत. चला मग आता याचे आपण ऍडिशन करूया. बघा, सुरुवातीला जो नंबर दिलेला आहे वुमेन्सचा तो आपण लिहून घेऊया. काय आहे बघा, thirteen lakh forty seven thousand and forty eight हे कशाचे आहे? Women's vote. कसले आहेत? Women's vote. त्यानंतर मेन्सचे बघू. त्यानंतर काय दिलेलं आहे? Fourteen lakh twenty nine thousand six hundred and thirty eight हे कसले आहेत दिलेले? तर मेन्स, मेन्स वोट. आणि हे कसले होते वरचे? तर वुमेन्स वोट. वुमेन्सनी त्या इलेक्शनमध्ये किती वोट्स दिलेले आहेत? बघा आता आपल्याला काय करायची आहे, याची ऍडिशन करायची आहे. मग करूया आपण ऍडिशन. बघा एट प्लस एट, एटच्या समोर किती काउंट करायचे आहेत आपल्याला? एट काउंट करायचे आहेत. मग करूया eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen आणि किती आले? सिक्स्टीन. किती आले आपले? सिक्स्टीन. मग सिक्स्टीनचा आपण युनिट प्लेसवरचा सिक्स काय करणार आहे बेटा, इथे लिहून घेणार आहे आणि राहिलेला वन हा काय करणार आहे, नेक्स्ट नंबरला आपण कॅरी देणार आहे. दिला कॅरी. बघा next four plus one five आणि फाईव्ह प्लस थ्री, फाईव्हच्या समोर किती काउंट करायचे आहे? थ्री काउंट करायचे आहेत. मग चला करू फाईव्ह सिक्स सेवन एट, किती आले? एट. मग आपण लिहिले. नेक्स्ट सिक्स प्लस झिरो किती येणार आहे? सिक्सच येणार आहे. त्यानंतर सेवन प्लस नाईन, सेव्हनच्या समोर किती काउंट करायचे आहेत? तर नाईन काउंट करायचे आहेत. चला आपण करूया seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen आणि किती आले? सिक्स्टीन. मग सिक्स्टीनचा युनिट प्लेसवरचा सिक्स काय करणार आहे आपण इथे लिहून घेणार आहे आणि वन काय करणार आहे, नेक्स्ट नंबरला कॅरी देणार आहे. बघा त्यानंतर फोर प्लस वन फाईव्ह आणि फाईव्ह प्लस टू किती आले बेटा? सेवन. मग इथे आपण लिहून घेऊया सेवन. त्यानंतर थ्री प्लस फोर, थ्रीच्या समोर किती काउंट करायचे आहे? फोर काउंट करायचे आहेत. चला आपण करूया थ्री फोर फाईव्ह सिक्स आणि सेवन, किती आले? सेवन. त्यानंतर वन प्लस वन बेटा टू. बघा आला आपला आन्सर. मग हेच आन्सर काय आहे आपलं, काय लिहिणार आहे आपण? ऑल टुगेदर वोट्स. बघा काय आले आपला आन्सर हे, ऑल टुगेदर All together votes men's and women's. बघा आलं. मग या दोघांची आपण ऍडिशन करून दाखवलेली आहे. तर किती आला आन्सर बघा, twenty seven lakh seventy six thousand six hundred and eighty six. मग इलेक्शनमध्ये दोन्ही इलेक्शन, महिलांचं आणि पुरुषांचं इलेक्शन किती आलं, टोटल किती आलं, तर twenty seven lakh seventy six thousand six hundred and eighty six एवढं आलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे, what will be the sum of the smallest and largest six digit number. कुठल्याही सहा अंकी लहानातली लहान संख्या आणि कुठलीही सहा अंकी मोठ्यातली मोठी संख्या याचं काय करून दाखवायचं आहे आपल्याला, इथे ऍडिशन करून दाखवायची आहे. बघा मग आपण करूया. स्मॉल डिजिट नंबर घेऊ आपण, सिक्स डिजिट वाला. बघा स्मॉल डिजिट नंबर घेतला आपण, त्यानंतर आता लार्जेस्ट नंबर घेऊ. आता याची काय करायची आहे आपल्याला, ऍडिशन करायची आहे. बघा स्मॉलेस्ट वाला आपण वर लिहिलेला आहे, smallest six digit six digit number, आणि हा काय आहे बेटा, biggest biggest six digit biggest six digit number लिहिलेत. आता आता आपल्याला काय करायची आहे, याची ऍडिशन करून दाखवायची आहे. मग चला करू. झिरो प्लस नाईन किती येणार आहे, नाईन. परत झिरो प्लस नाईन नाईनच येणार आहे. परत zero plus nine nine, next zero plus nine nine, कारण आपण किती घेतले अंकी संख्या, सहा अंकी संख्या घेतलेली आहे आपण इथे. आणि आता बघा वन प्लस नाईन किती येणार आहे, टेन येणार आहे. बघा आला आपला आन्सर किती आलं, ten lakh ninety nine thousand nine hundred and ninety nine. आपण या दोघांची सम केली, कुठल्या कुठल्या, तर smallest six digit number and biggest six digit number याची काय केली आहे आपण, ऍडिशन केली आहे. मग आपल्याला या टोटल भेटली आणि याची ऍडिशन केल्यावर आपल्याला हा नंबर मिळालेला आहे. आता आपण थर्ड प्रॉब्लेम बघूया. बघा थर्ड प्रॉब्लेम काय म्हणतो, थर्ड प्रॉब्लेम मध्ये काय दिलेलं आहे, if Surekhatai buys tractor for eight lakh seven thousand nine hundred and fifty seven and threshers for rupees twenty two thousand six hundred and nine, how much money did she spend together? सुरेखाताईंनी काय केलेलं आहे, ट्रॅक्टर आणि थ्रेशर्स घेतलेला आहे आणि त्या दोघांची टोटल सांगितलेली आहे. मग टोटल मनी त्यांना किती त्यांनी स्पेंड केले, कशामध्ये, तर ट्रॅक्टर घेण्यामध्ये आणि थ्रेशर्स घेण्यामध्ये. या दोघांचे आपल्याला काय करून दाखवायचे आहे, मग ऍडिशन करून दाखवायचे आहे. आणि टोटल त्या सुरेखाताईंनी किती रुपीज तिथे काय केलेले आहेत, स्प्रेड हे केलेले आहेत, स्पेंड केलेले आहेत, ते आपण बघणार आहोत. बघा सुरुवातीला काय नंबर दिलेला आहे, कशासाठी दिलेला आहे, ट्रॅक्टर. ट्रॅक्टर किती रुपीजला घेतलेला आहे बघू आपण. बघा eight lakh Seven thousand nine hundred and fifty seven. काय घेतलेलं आहे या रुपीज मध्ये त्यांनी? ट्रॅक्टर. कोणी घेतलेला आहे तर सुरेखाताईंनी घेतलेला आहे. त्यानंतर थ्रेशर्स, थ्रेशर्स किती रुपयाला घेतलेला आहे त्यांनी बघा. युनिट प्लेस पासून सुरुवात करायची लिहायला, सिक्स टू आणि three, three thousand thirty two thousand six hundred and nine या रुपीजला त्यांनी काय घेतलेला आहे तर थ्रेशर्स घेतलेला आहे. बघा आपण इथे लिहून घेऊया. बघा आपण मांडणी केलेली आहे व्यवस्थित. आता याची काय करून दाखवायची आहे आपल्याला ऍडिशन. मग त्यांनी सुरेखाताईंनी किती रुपीज त्याच्यामध्ये काय केलेले आहे, स्पेंड केलेले आहेत ते दाखव ते दाखवायला सांगितलेलं आहे. बघा इथे काही नाही म्हणून आपण काय गृहीत धरणार आहे तर झिरो. मग चला याची काय करू आता आपण ऍडिशन करू. बघा नाईन प्लस सेवन, मग सेव्हनच्या समोर आपल्याला किती काउंट करायचे आहेत, नाईन काउंट करायचे आहे. चला मग करूया. Seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen आणि किती आले बेटा सिक्स्टीन. मग सिक्स्टीनचा युनिट प्लेसवरचा सिक्स काय करणार आहे आपण लिहिणार आहे आणि राहिलेला वन काय करणार आहे नेक्स्ट नंबरला कॅरी देणार आहे. बेटा समजत आहे ना, लक्षात येत आहे ना? शांततेत बघा, बघा कन्फ्युज होऊ नका. परत five plus one, five plus one six, त्यानंतर नाईन प्लस सिक्स. मग नाईनच्या समोर किती काउंट करायचे आहे तर नाईनच्या समोर सिक्स काउंट करायचे आहे. चला बघा करूया. Nine ten eleven twelve thirteen fourteen आणि किती फिफ्टीन. किती आले फिफ्टीन. मग फिफ्टीन मधला युनिट प्लेस वरचा फाईव्ह काय करणार आहे आपण इथे लिहून घेणार आहे. बघा लिहिला फाईव्ह आणि राहिलेला वन काय करणार आहे बेटा समोरच्या नंबरला आपण कॅरी देणार आहे. दिला कॅरी, बघा समोरच्या नंबरला आपण काय देणार आहे कॅरी देणार आहे. नेक्स्ट मग seven plus two, seven plus two किती येतात सेवन एट आणि नाईन आणि हा कॅरी दिलेला वन, टेन. किती आले टेन. परत seven plus one eight, eight आणि eight plus two eight nine आणि टेन किती आले टेन. मग युनिट प्लेसवरचा झिरो काय करणार आहे आपण इथे लिहिणार आहे आणि राहिलेला वन काय देणार आहे बेटा समोरच्या नंबरला कॅरी देणार आहे. बघा मग इथे काय आहे झिरो, मग झिरो प्लस वन किती येणार आहे वनच येणार आहे. मग वन प्लस थ्री किती होतात फोर. चला लिहा फोर. त्यानंतर एट प्लस झिरो बेटा किती येणार आहे एटच येणार आहे. बघा आला आपला आन्सर, बघा आलंय. बघा किती आले या दोघांची टोटल. मग त्या सुरेखाताईंनी किती टोटल अमाऊंट याच्यामध्ये स्पेंड केलेली आहे तर eight lakh forty thousand five hundred and sixty six एवढी टोटल अमाऊंट काय केलेली आहे त्यांनी त्याच्यामध्ये काय केलेली आहे ऑल टुगेदर त्यांनी स्पेंड केलेली आहे. बघा लिहू आपण इथे टोटल अमाऊंट.
काय केलेली आहे? स्पेंड केलेली आहे. बघा, टोटल अमाऊंट त्यांनी काय केली आहे इथे? स्पेंड केलेली आहे. अशाच पद्धतीचा नेक्स्ट प्रॉब्लेम आहे, तो पण बघूया. बघा, a textile mill production seventeen lakh twenty four thousand nine hundred and thirty six meter clothes last year and twenty three lakh forty seven thousand and fifty six meter this year. What was the total production for the two years? बघा, या एका टेक्सटाईल मिलचं प्रोडक्शन होतं, कशाचं? अं, या टेक्सटाईल मिलचं जे प्रोडक्शन आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे? क्लोथ मागच्या वर्षी किती क्लोथ्स केलेले आहेत आणि या वर्षी किती मीटरचे त्यांचे क्लोथ झालेले आहेत याच्याबद्दल विचारलेलं आहे. आणि त्यांनी काय विचारलंय आपल्याला की दोन्ही वर्षाचं टोटल कॅल्क्युलेशन किती आलेलं आहे, किती मीटरचं झालेलं आहे त्या क्लोथचं प्रोडक्शन, ते आपल्याला काय करायचं आहे? काढून दाखवायचं आहे. मग याच्यासाठी आपण काय करणार आहे तर ऍडिशन करणार आहे. बघा, मग आपण इथे काय करू आता या दोघांची ऍडिशन. बघा, लिहूया काय नंबर आहे आपला, seventeen lakh twenty four thousand nine hundred and thirty eight. हे कुठल्या वर्षीचं आहे बेटा? तर लास्ट इयरचं आहे. लास्ट इयर काय क्लोज आहेत, लास्ट इयरला काय भेटलेले आहे? क्लोज. किती झालेले आहे? Clothes metre. ठीक आहे. त्यानंतर कुठला नंबर दिलेला आहे, अजून किती दिलेला आहे बघा, twenty three lakh forty seven thousand and fifty six. मग हे कुठल्या वर्षीचं आहे बेटा? तर हे this year म्हणजे आताच्या वर्षीचं दाखवलेलं आहे, दिस दिस इयर. बघा, मग आता याची काय करायची सांगितलेली आहे आपल्याला, ऍडिशन करायची आहे. बघा, मांडणी केली आहे आपण व्यवस्थित. आता काय करायचं आहे आपल्याला, याची ऍडिशन करायची आहे. बघा करूया, एट प्लस सिक्स, एटच्या समोर किती काउंट करायचे आहेत? सिक्स काउंट करायचे आहेत. मग चला बघा करूया, eight nine ten eleven twelve thirteen fourteen. किती आले बेटा? फोर्टीन. मग फोर्टीनचा हा वन, फोर्टीनचा फोर काय करणार आहे आपण इथे लिहून घेणार आहे आणि राहिलेला वन बेटा नेक्स्ट नंबरला कॅरी देणार आहे. दिला कॅरी. बघा next three plus one four आणि फोर प्लस फाईव्ह करू, फोरच्या समोर five count, four five six seven eight, किती आले? एट आले. मग आपण इथे लिहूया next nine plus zero, nine plus zero किती येणार आहेत? नाईनच येणार आहेत. Very good. मग चला लिहा इथे नाईन. त्यानंतर फोर प्लस सेवन, फोरच्या समोर किती काउंट करायचे आहेत? सेवन काउंट करायचे आहेत. बघा करूया, four five six seven eight nine ten आणि इलेव्हन. किती आले? इलेव्हन. मग आपण इथे लिहूया इलेव्हनचा वन काय करणार आहे बेटा?
युनिट प्लेस वरचा वन काय होणार आहे इथे लिहिला लिहिणार आहे आणि नेक्स्ट वन काय होणार आहे नेक्स्ट नंबरला कॅरी देणार आहे आपण. बघा दिला. त्यानंतर टू प्लस वन थ्री आणि three plus four three four five six seven किती आले सेवन. लिहूया मग आपण इथे सेवन. नेक्स्ट त्यानंतर सेवन प्लस थ्री, मग सेव्हनच्या समोर किती काउंट करायचे आहेत तर थ्री काउंट करायचे आहेत. चला बघा करूया. सेवन एट नाईन टेन किती आले टेन आले. मग आता हा टेन युनिट प्लेस वरचा जो झिरो आहे तो काय करणार आहे आपण इथे लिहून घेणार आहे आणि राहिलेला जो वन आहे तो काय करणार आहे नेक्स्ट नंबरला कॅरी देणार आहे. दिला कॅरी. बघा नेक्स्ट वन प्लस वन किती आले बेटा टू आणि टू प्लस खाली दिलेला टू किती झाले फोर. मग चला लिहूया. बघा आला आपला आन्सर. मग टोटल दोन्ही वर्षाचं टोटल किती आलेलं आहे इथे बघा आपण लिहू total two years amount production of clothes production of clothes किती आलंय बघा forty lakh seventy one thousand nine hundred and eighty four. एवढं दोन वर्षाचं काय झालेलं आहे ते प्रोडक्शन आपण काढलेलं आहे. आता बघा झालेत आपले हे किती क्वेश्चन फोर. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. बघा फिफ्थ प्रॉब्लेम. फिफ्थ प्रॉब्लेम मध्ये काय दिलेलं आहे बघा बघूया. If the government gives thirty four lakh sixty two thousand nine hundred and fifty worth of computers and rupees three lakh twenty six thousand five hundred and seventy eight worth of T V set to the school, what is the total amount it spent to this equipment? बघा गव्हर्नमेंटनी काय केलेलं आहे टीव्ही सेट आणि कम्प्युटर्स हे काय केलेलं आहे एका स्कूलला दिलेले आहेत. तर त्यांनी टोटल अमाऊंट दोन्ही मिळून टोटल अमाऊंट किती स्पेंड केलेली आहे त्या इक्विपमेंटमध्ये. मग बघूया आपण त्याचे काय करायचे आहे ऍडिशन. मग बघा पहिले काय दिलेलं आहे चला लिहूया आपण thirty four lakh sixty two thousand nine hundred and fifty. कसली अमाऊंट आहे ही कम्प्युटरची. लिहूया मग आपण इथे कम्प्युटर कम्प्युटरची अमाऊंट. त्यानंतर कुठली अमाऊंट दिलेली आहे अजून टीव्ही सेट. मग टीव्ही सेटची किती दिलेली आहे बघा. आता याची काय करायची आहे आपल्याला ऍडिशन करायची आहे. लिहिताना सुरुवातीला कुठून लिहित असतो आपण सेकंड अमाऊंट जी दिलेली आहे ती कुठून सुरुवात करत असतो युनिट प्लेस पासून. मग लिहूया बघा eight seven five six two आणि थ्री आणि इथे समोर काही नाहीये म्हणून आपण काय गृहीत धरणार आहे झिरो. बघा ही अमाऊंट कशाची दिलेली आहे तर ही टीव्ही सेटची दिलेली आहे. लिहूया आपण इथे टीव्ही टीव्ही सेट. बघा लिहिलं. आता काय करायची आहे? याची ऍडिशन करायची आहे. मग चला करूया आपण ऍडिशन. बघा झिरो प्लस एट किती येणार आहे बेटा? एटच येणार आहे. मग इथे लिहूया एट. त्यानंतर फाईव्ह प्लस सेव्हन, मग फाईव्हच्या समोर किती काउंट करणार आहात? सेव्हन काउंट करायचे आहे. चला करा seven count. Five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. किती आले बेटा? ट्वेल्व. मग ट्वेल्वचा जो युनिट प्लेस वरचा टू आहे तो काय करणार आहे आपण इथे लिहून घेणार आहे आणि हा जो वन आहे तो काय करणार आहे नेक्स्ट नंबरला आपण कॅरी देणार आहे. दिला कॅरी. चला बघूया नाईन प्लस वन किती होतात? नाईन प्लस वन टेन आणि टेन प्लस फाईव्ह किती आले? फिफ्टीन. मग किती आले? फिफ्टीन. मग फिफ्टीनचा युनिट प्लेस वरचा फाईव्ह काय करणार आहे आपण इथे लिहून घेणार आहे आणि जो वन आहे तो काय करणार आहे नेक्स्ट नंबरला कॅरी देणार आहे. दिला कॅरी. बघा त्यानंतर टू प्लस वन किती आहे? टू प्लस वन किती येणार आहे? थ्री. मग थ्री प्लस सिक्स, थ्रीच्या समोर किती काउंट करायचे आहेत? सिक्स काउंट करायचे आहेत. चला करूया. Three four five six seven eight nine किती आले बेटा? नाईन. मग लिहूया आपण इथे नाईन. त्यानंतर six plus two six seven आणि एट किती आले? एट. मग लिहिले इथे एट. त्यानंतर फोर प्लस थ्री करा काउंट. फोरच्या समोर किती काउंट करायचे आहेत? थ्री काउंट करायचे आहेत. मग चला करूया फोर फाईव्ह सिक्स आणि सेव्हन किती आले? सेव्हन. लिहिलेत आपण इथे सेव्हन. ठीक आहे. त्यानंतर थ्री प्लस झिरो किती येणार आहे? थ्रीच येणार आहे. बघा आलंय आपलं हे आन्सर. मग हे काय आहे? टोटल अमाऊंट त्या इक्विपमेंटमध्ये किती अमाऊंट केलेली आहे त्यांनी? Thirty seven lakh eighty nine thousand five hundred twenty eight amount त्यांनी काय केलेली आहे त्याच्यामध्ये स्पेंड केलेली आहे. टोटल अमाऊंट टोटल अमाऊंट काय केलेली आहे? स्पेंड केलेली आहे. टोटल अमाऊंट काय केलेली आहे त्यांनी? स्पेंड केलेली आहे. बघा समजलं, लक्षात आलं? जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही अडचण असल्यास व्हिडिओ तुम्ही प्लेबॅक करून सुद्धा बघू शकता. आज आपला Problem set nine इथे कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Swaraj Academy Akola या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.